शुभ दीपावली मैत्रिणींनो. दिवाळीची सुट्टी आपल्या सगळ्यांना लागली आहे, मला सुद्धा लागली आहे. पण मी घरामध्ये बसून विचार केला मी काय करू, मग मी लाडू बनवण्याचं ठरवलं. नेहमी आईच फराळ बनवून देते, पण ह्या वेळेला विचार केला की आईला सरप्राईज देऊया आणि लाडू बनवूया. कारण आपल्याकडे जो पोषण आहार असतो, सप्ताह असतो, त्याच्यामध्ये तर आपण बनवतो ना लाडू, म्हणून मी पण बनवण्याचं ठरवलं आहे. त्यासाठी घरात जी साखर होती त्यातली अर्धा किलो साखर काढली, कारण मी 1 किलो चण्याची डाळ घेणार आहे, तर त्यासाठी मला अर्धा किलो साखर लागणार आहे. म्हणून मी बरोबर मापाने अर्धा किलो साखर घेतली आणि ती घरामध्ये असलेल्या मिक्सरमधूनच मिक्स म्हणजे वाटून घेते आणि त्याचं असं छान अशी पावडर बनवून घेतली. तुम्हाला दिसतच असेल की बघा किती छान अशी पिठी साखर तयार झाली आहे. अशाच प्रकारे मी अर्धा किलो साखरची मस्त अशी पिठी साखर तयार करून घेतली. त्यानंतर चण्याची डाळ होती 1 किलो घरामध्ये, तर तीच घेऊन मी ती मस्त अशी गॅस एकदम स्लो ठेवला आहे आणि त्याच्यावरतीच भाजून घेतली आहे. छान अशी छान भाजून काढली आहे. बघा गॅस लक्षात ठेवा मैत्रिणीनो, गॅस जास्त फास्ट ठेवायचा नाही आहे, नाहीतर आपली डाळ पूर्णपणे जळून जाणार. डाळ जळली की ती काळपट होणार आणि मग आपले लाडूसुद्धा काळपटसारखे असे थोडेसे होणार. मग आपल्याला इथे गोल्डन करायचे, त्याच्यामुळे हळूच हलक्या हाताने भाजत राहायचं आणि डाळ कंटिन्यू भाजत राहायची आहे, त्या थांबायचं नाही आहे डाळ भाजताना. आता बघा ही भाजलेली डाळ आहे, ही भाजली आहे छान अशी, आणि भाजल्यावरती ती डाळसुद्धा मी मिक्सरमधूनच काढली आहे वाटून, आणि मिक्सरमधून वाटूनच त्याची मी छान अशी फाईन अशी पावडर करून घेतली आहे. ही बघा पावडर झालेली आहे. हां, पण जरा थोडीशी अशी जाडसर आहे ना, तर आपल्याला ती पुन्हा एकदा वाटून घ्यावी लागेल, कारण आपल्याला फाईन पावडर बनवायची आहे. म्हणून मी पुन्हा मिक्सरमधून काढली आहे. मला 1 किलो डाळ वाटायची आहे, ती पण मिक्सरमधून. मिक्सर राहील ना माझा, हा विचार करते. पण मी ठरवलंय ना, मी एकदम उत्साही आहे आणि मी ठरवलंय मी लाडू बनवूनच राहणार आहे. हे बघा झाले छान अशी फाईन. मी थांबून थांबून मिक्सरमधून डाळ वाटून घेते, कारण जर मिक्सर जास्त गरम झाला तर, कारण मी 1 किलो डाळ वाटणार आहे मिक्सरवरती. सो मी थोडीशी टेन्शनमध्ये आली आहे की माझं वाटून मला पूर्ण 1 किलो डाळ मिक्सरमधून वाटून मिळेल की नाही, कारण नेहमी आई दळणावरती देते, चक्कीवरती देते डाळ वाटायला, पण मी मिक्सरमधून पराक्रम करते नवीन मिक्सरमधून वाटायचा.
मिक्सरमध्ये दळणामध्ये काय होतं माहिती आहे, चक्कीवरती ते लोक खूप टाईम लावतात, लगेच देत नाहीत. आणि मला खूप घाई होती, मला आईला पटकन सरप्राईज द्यायचं होतं, म्हणून मी घरामध्येच वाटायचा विचार केला. आणि घरामध्ये कसं माहिती आहे, थोडंसं असं रव्यासारखं राहतं, असं एकदम असं थोडी पूर्ण फाईन अशी डाळ पीठ आपल्याला मिळत नाही, थोडं थोडं राहतं. मग ते खाताना ना लाडू असे मस्त असे दाताला ते येतात, छान असं लागणार ते दाताला, थोडं थोडासा रवा रवा रवासारखं असं ते थोडंसं खाताना असं लागणार. आता माझी डाळ वाटून झाली आहे, मला पीठसुद्धा मिळालं आहे पूर्ण, माझी डाळ पूर्ण मी वाटून घेतली. आता ती मी चाळणीने ती चाळून घेते एका ताटामध्ये. आता तुम्ही म्हणाल ग्लासने कशाला चाळत आहे, तर हे मी कुठेतरी पाहिलेलं असं, म्हणजे एक टेक्निक होती की असं केलं ना की सगळीकडे पीठ पसरत नाही, म्हणून मी विचार केला की चल ह्याच्यावरतीच करून बघूया होतंय का. आणि काय सरप्राईज आहे, झालं हा एकदम, म्हणजे <laughs> अजिबात उडत नव्हतं. असं तुम्ही पण ट्रिक करून बघा, तुम्हाला पण म्हणजे थोडी थोडी ट्रिक असं यूज करायची असते. आणि बघा ना कुठेच उडत नाहीये. आता जे पीठ झालं होतं आपलं चाळून घेतलंय ते मी एका भांड्यामध्ये घेऊन ते भाजून घेते पीठ हलकं हलकं, पहिला हलकं हलकं भाजायचं. आणि हां, हे लक्षात ठेवा की आपले गॅसचं फ्लेम ही स्लोच असली पाहिजे, आपल्याला स्लो फ्लेमवरतीच भाजायचं आहे, नाहीतर काय होणार, आपली पीठसुद्धा खाली लागणार. जर आपण खूप मोठा फास्ट गॅस केला तर आपली पीठसुद्धा खाली लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आणि मग ते पीठ आपलं जळून जाणार, त्याच्यामुळे आपल्याला एकदम स्लोच करायचं आहे. आता इथे मी ना हे ना तूप घेतलं आहे, मी गोवर्धन तूप यूज केलं आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही कोणतंही तूप यूज करा, पण मी आता बघा 1 किलो साखरला मी अर्धा किलो 1 किलो चण्याच्या डाळीला मी अर्धा किलो साखर, त्याचप्रमाणे मी 400 ग्राम तूप घेतलं आहे. तर मी तूप ते एकदम घालणार नाही आहे, तर मी थोडं थोडं करून ते तूप घालते आहे, थोडं म्हणजे मला जसं लागेल तसं, कारण मला जास्त तूप अजिबात आवडत नाही, <laughs> म्हणून मी थोडं थोडं तूप घालणार आहे, जसं जसं मला लागेल असं, मी पूर्ण यूज नाही करणार आहे. आता हे बघा, आणि ना ते सारखं हलवत राहायचं आहे आता, आणि जसं जसं आपल्याला लागेल ना तसं तसं आपण त्याच्यामध्ये तूप घालत जायचं आहे. आणि मी अजून त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून, हे बघा मला जेवढं जेवढं लागतंय ना तेवढं तेवढं मी तूप घालून हे अशा प्रकारे मी भाजून घेते ते कणिक चण्याचे पीठ, आणि छानपैकी असं भाजून घ्यायचं आहे ते.
आणि आता भाजून झालं आहे. आता जास्त उशीर नाही भाजायचं, नाही तर जळून जाईल. मग मी ते सगळं मिश्रण मी एका ताटामध्ये थंड करण्यासाठी घेतलं आहे. आता मी ह्याला थंड करणार आहे, थंड करायला ठेवणार आहे. आता थंड करायला ठेवल्याच्या नंतर याच्यामध्ये मी हे तुम्ही पाहतच आहात, हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत, ते आपल्या सर्वांना आवडतात आणि मला सुद्धा खूप आवडतात ड्रायफ्रूट्स खायला. आता त्याच्यामध्ये मी आपल्याला जेवढंच जेच आवडेल, जे आपल्या घरात अवेलेबल असेल ते, म्हणजे मी मनुके घेतले आहेत, बदामाचे काप करून घेतले आहेत, अख्खे बदामाला दोन भागामध्ये तुकडे करून घेतले सजवण्यासाठी, चारोळी घेतली आहे आणि वेलचीची पूड मी मिक्सरमध्ये काढून घेतली आहे. आता मी जे साखर केलेली ना, फाईन पीठ साखरेचं, पिठी साखर बनवलेली, ती मी आता अंदाजाने थोडी थोडी करून माझ्या त्या पिठाच्या मिश्रणामध्ये टाकून त्याला मस्तपैकी असं एकजीव करते, म्हणजे मिक्स करून घेते सर्व काही. बघा कसं मी मिक्स करून घेतलं आहे. आणि खरं सांगू का मैत्रिणीनो, अशा पद्धतीने लाडू बनवायचा अजिबात कंटाळा येत नाही. खरंच तुम्ही ट्राय करून बघा, अजिबात तुम्हाला कंटाळा येणार नाही. आणि हे खूप फटाफट होतं. आता उलताण्याने लगेच होत नाही ना, म्हणून मी थोडंसं हाताने त्याला एकजीव करते. नाही तर काय होणार माहिती, मी उलताण्याने करत बसली ना तुम्हाला दाखवण्यासाठी, तर मग ते ना असं गाठी गाठी राहतात आणि आपल्याला गाठी पूर्ण फोडायचे. त्याच्यामुळे मी हाताचा यूज, हात वापरत आहे. आता ते सगळं झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मी जे आपण ड्रायफ्रूट्स घेतलेले, जे जे आपल्याला पाहिजे आहेत ते, म्हणजे बदामाचे काप, चारोळी, वेलचीची पूड, हे सर्व एकत्र करून आता बघा मी लाडू बनवत आहे. आणि ते बाजूला तुम्हाला दिसतंय ना, ते डेकोरेशनसाठी मी ठेवलं आहे थोडंसं. आता बघा कसे मस्तपैकी मी मजा करत करत लाडू बनवत आहे. आणि त्याच्यावरती मी डेकोरेशनसाठी काजूचे काप, वेलची, चारोळी लावलं आहे. आकार तुम्हाला लहान मोठे दिसत असतील, पण ठीक आहे, इतना तो चलता है. आणि झाले माझे लाडू तयार. जर तुम्हाला आवडले असतील तर लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.